ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. डोंबिवली इथल्या MIDC भागात असलेल्या सोनारपाडा या ठिकाणी एका केमिकल कंपनीत मोठा स्फोट झाला आहे. यानंतर छोट्या स्फोटाचे काही आवाजही ऐकू आले आहेत. या स्फोटांमुळे साधारण 3 ते 4 किमीचा परिसर हादरलाय. डोंबिवली MIDC भागातल्या नेमक्या कुठल्या कंपनीत हा स्फोट झाला ही माहिती अद्याप समजू शकलेली नाही. मात्र आगीचे लोळ आणि धुराचे लोट हवेत दिसून येत आहे. या स्फोटात अनेक जण जखमी झाल्याची भीती व्यक्त होत आहे. डोंबिवली MIDC phase 2 मधील अंबर केमिकल या कंपनीत मोठा स्फोट झाला. 5 ते 6 कामगार जखमी झाल्याची भीती व्यक्त होते आहे. डोंबिवली अग्निशमक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले आहेत. स्फोट एवढा मोठा होता की आजूबाजूच्या इमारतीच्या व रस्त्यावर लावलेल्या गाड्यांच्या काचा फुटल्यात. MIDC Sagaon Saibaba मंदिर मागे कंपनीत बॉयलरचा स्फोट झाला असून आजूबाजूच्या परिसरामध्ये हवेतून राख उडत आहे.